हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाचा प्रादुर्भाव सर्वच क्षेत्रांमध्ये दिसून येतोय. यातून शेती क्षेत्रही सुटलं नाही. परप्रांतीय मजुरांचं मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाल्यानं शेतीसाठी मजुरांची टंचाई तीव्रतेने जाणवते. कापसासह अन्य पिकांच्या लागवडीसाठी कृषी विभागानं शेतकऱ्यांसाठी यांत्रिकीकरणाचा आधार पुरवलाय. कृषी क्षेत्रामध्ये सध्या लॉकडाऊन परिस्थितीत खरीप हंगामातील पिकं लागवडीसाठी मजुरांची कमतरता भासत असल्यानं यावर उपाय म्हणून कृषी पर्यवेक्षक सुनील ओझा यांनी शेतकऱ्यांना मानवचलित बहुपिकासाठी उपयुक्त पेरणी यंत्राबाबत माहिती करून दिली आहे. कृषी विभागानं सांगितलेल्या या मानवचलित यंत्रामुळं कमी मजुरांमध्ये जास्त पेरणीचं काम आता शक्य झालंय. एका दिवसामध्ये 1 एकर क्षेत्रापर्यंत कापूस पिकाची लागवड या यंत्राद्वारे शेतकरी सहज करू शकतात. परप्रांतीय मजूर मोठ्या प्रमाणात आपापल्या गावी परतल्यामुळे बळीराजासमोर मजुरांची निर्माण झालेली अडचण कृषी विभागाच्या या यांत्रिक मदतीमुळं मोठ्या प्रमाणात सुटली आहे. यामुळे मजुरांवर होणाऱ्या खर्चाची बचत होत असल्यामुळं उत्पादन खर्चामध्ये बचत होऊन शेतकरी वर्गात समाधान व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांना या प्रात्यक्षिकाची माहिती देण्याप्रसंगी कृषी सहाय्यक संगीता लोहार, समूह सहाय्यक संदीप बुट्टे, आंबेगाव, मुस्तफाबाद, हैबतपूर परिसरातील कापूस उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, औरंगाबाद.